नगिना येथील लोकसभा खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या पक्षासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्यांचा पक्ष येत्या काळात काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याचे म्हटले जात आहे. चंद्रशेखर आझाद यांनी इंडिया आघाडीला पाठिंबा देण्याशी संबंधित एका प्रश्नाचे उत्तर दिले आहे. खासदार चंद्रशेखर आझाद काँग्रेस पक्ष आणि आझाद समाज पक्षाबद्दल बोलले. जेव्हा त्यांना विचारण्यात आले की जर राहुल गांधींनी तुमचा पाठिंबा मागितला तर तुम्ही येऊन तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करावा तर तुम्ही काय कराल? नगिना खासदार काँग्रेसला पाठिंबा देतील का? या सर्व प्रश्नाची उत्तरे त्यांनी दिली. एका खासगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत या प्रश्नाचे उत्तर देताना चंद्रशेखर म्हणाले की आझाद समाज पक्ष ही एक वैचारिक चळवळ आहे. जर तुम्ही त्याला कोणाबरोबर मिसळले तर ना त्यांचे काम होईल ना आमचे काम होईल. ही चळवळ आदरणीय काशीराम साहेब, बाबासाहेब आणि ज्योतिबा फुले अशा अनेक महापुरुषांची आहे. त्याचवेळी ते म्हणाले की बाबासाहेब, काशीराम साहेब आणि मायावती यांनी अपूर्ण ठेवलेले काम पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. जर मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर मी काय चूक करत आहे, असा प्रतिसवाल त्यांनी केला. पुढे बोलताना ते म्हणाले, जर लोक मला पाहत असतील, आमच्यासाठी काम करत असतील आणि आम्हाला आशीर्वाद देत असतील तर त्याबद्दल कोणाला वाईट का वाटावे? येत्या काळात त्यांचा पक्ष उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये पर्याय म्हणून उदयास येईल असा दावा त्यांनी केला. आम्ही कोणाचेही नुकसान न करण्यासाठी पर्याय म्हणून काम करण्यासाठी कठोर परिश्रम करत आहोत. या मुलाखतीदरम्यान त्यांनी हे देखील मान्य केले की ते प्रियंका गांधींना त्यांची बहीण मानतात आणि त्यांना दिदी किंवा बहीण म्हणतात. जरी त्यांना कधी रक्ताची गरज भासली तरी ते देण्यासाठी तयार असे खासदार चंद्रशेखर आझाद म्हणाले.